शिवसैनिक स्वाभिमानी असून तो विकला जात नाही, त्यामुळे या लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघातून शिवसेना भाजप युतीचे उमेदवार धैर्यशील माने हेच निवडून येतील असं वक्तव्य परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी केलं. पेठवडगाव इथं बूथ प्रमुख मेळाव्यात ते बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या बूथ प्रमुखांचा मेळावा आयोजित केला होता. यावेळी बोलताना परिवहन मंत्री दिवाकर रावते म्हणाले, शिवसैनिक हा स्वाभिमानी आणि प्रामाणिक आहे, तो कधीच विकला जात नाही, तो या मातीशी प्रामाणिक आहे. शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे जो जातपात मानत नाही. संपर्क वाढवण्यासाठी घरोघरी पोहोचा. शिवसेना नेहमी शेतकऱ्यांबरोबर आहे. धैर्यशील माने यांना समाजसेवेचा वारसा आहे, त्यांनी प्रचाराला सुरुवात करावी. गट तट बाजूला सारून भगव्या ध्वजाखाली एकत्र यावं. यावेळी धैर्यशील माने यांनी शिवसेनेच्या माध्यमातून बहुजन समाजाची पताका दिल्लीपर्यंत पोहोचवणार असल्याचं सांगितलं. विविध मागण्यांसाठी जनतेला रस्त्यावर उतरायला लावण्यापेक्षा त्यांचा हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी खासदारकीचा वापर केला जाईल असंही ते म्हणाले. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, आमदार सत्यजित पाटील, आमदार उल्हास पाटील, आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, अण्णासो बिलुरे, बाजीराव पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी मुंबईच्या माजी महापौर अलका जाधव, सांगली जिल्हाप्रमुख आनंदराव पोवार, मंगला चव्हाण, महेश चव्हाण, सतीश मलमे, साताप्पा भवान, संदीप दबडे, संदीप पाटील यांच्यासह शिवसेनेचे बूथ प्रमुख, शिवसैनिक उपस्थित होते.